सभेला संबोधित केलं.
नाही, असं आहे की इथं आमच्या नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक हे शंभर टक्के महाविकास आघाडीचे विजयी होतील, कारण जनता ही दादागिरीला कंटाळलेली, जनता ह्यांच्या बोलतापाला, खोटं बोलण्याला कंटाळलेली आणि विनायकराव पाटील साहेब यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली त्या अहमदपूरवर उद्या तीन डिसेंबरला महाविकास आघाडीचा झेंडा फडकल, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
विनायक काय माहिती?
असं आहे की कोण उमेदवार असतात तर बरं राहिलं असतं, याच्यापेक्षा आता ते विनायकराव पाटील साहेब कुणाच्या मागे उभा आहे त्याला जास्त महत्व आहे. विनायकराव पाटील साहेब ज्याच्या मागे उभा आहेत त्यांच्या मागे विनायकराव पाटील साहेबांवर प्रेम करणारे लोक हे उभं राहणार आहेत. त्यामुळं पक्ष आणि नेता हा कुणाला पुढं करतो हे महत्वाचं आहे, माणूस महत्वाचा नाही, व्यक्ती महत्वाचा नाही, तर त्याच्या मागे उभा असणारा पक्ष आणि नेता जास्त महत्वाचा. कुणाकडे जायची गरज नाही. स्थानिक स्वराज्य संस्था, मी तुम्हाला सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्यांची आज जयंती आहे, त्यांनी सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेची निर्मिती केलेली. मग त्यातनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत आणि नगरपालिका ह्या महानगरपालिका अस्तित्वात आलेल्या आहेत. आणि ही स्वायत्त बॉडी, आपण जिल्हा परिषदला मिनी मंत्रालय म्हणतो, तसं नगरपालिका ही स्वायत्त बॉडी आहे. त्याचा नगराध्यक्ष हा प्रमुख आहे, त्यांची बॉडी आहे आणि त्या बॉडीला ठराव घ्यायचे अधिकार आहेत आणि लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे त्याचा येणारा निधी हा देशाचा पंतप्रधान देखील थांबवू शकत नाही. असं आहे की मला त्यांना एक विनंती करायची, अहमदपूरचं नाव काय करायचं तुम्ही करा, पण ते गुजरातमधल्या अहमदाबादचं नाव कधी बदलताय ते सांग. अहमदपूरच्या लोकाला ह्याचं नाव राजूर झालं ना अहमदपूर झालं याचा फरक पडणार नाही. इथले रस्ते चांगले झाले, इथल्या नळाला चोवीस तास पाणी कधी आलं आणि इथल्या नळाला तुम्ही चोवीस तास पाणी द्या, इथले रस्ते चकाचक करा, इथं गार्डन करा, नाट्यगृह करा, लोकांना खेळणे लहान मुलाला चांगल्या शाळा करा नगरपालिकेच्या, चांगल्या इंग्लिश मीडियम त्याच्यामध्ये शिकवा. आणि तुम्हाला काय देवेंद्रपूर देखील केलं तरी आमचं काय हरकत नाही, पण तेवढं ते अहमदाबादचं नाव, सुरतचं नाव तर बदला. तिकडं त्या नावाला तुमचं ऑब्जेक्शन नाही. अहमदपूरचा, अहमदाबाद किती मोठं शहर आहे, गुजरातची राजधानी कोणती आहे, कोणती आहे? मग अहमदाबाद घ्या नाव घ्यायला यांना त्रास होत नाही काय? ह्यांचा सगळं कुठून चालतंय सध्या? त्या अहमदाबादचं नाव बदलणार आहेत का नाही? इकडे तुम्ही औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं धाराशिव, आमच्या त्या इस्लामपूरचं ईश्वरपूर करताय, तर अहमदाबादचं सुरतचं जरा बदला. तिकडे चाळीस नाव आहेत, तर सांगून तुमचा वेळ घेत नाही. तिकडे चाळीस नाव आहेत मुस्लिम समाजाचे, ते बदलून जरा विकास करून दाखवा, नाही राखा, काम करून दाखवा.
तरी लग्नात कमाल आहे
होय.
आणि त्यांची
नाही, भाजपाच्या नेत्यांनी सांगितलं.
तुम्हारा मोबाइल निकालना पड़ता है.
आता सगळीकडे तुतारी. शिवाजी महाराजांचं खरं तर मला असं ज्या ज्या वेळेस विजय संपादन केले त्या त्यावेळेस तुतारी वाजलेली आणि अहमदपूरमध्ये सुद्धा यावेळेस तुतारीच वाजणार हे भाजपच्या नेत्यांना खडसावून सांगितलं.
लागले तू तरी वाजवणार नाहीत.